गंमत जम्मत आली रे आली रे खंडेरावाची आली रे. ए गंमत जम्मत आली रे आली रे, गंमत जम्मत आली रे आली रे, खंडेरावाची आली रे, खंडेरावाची आली रे, भक्तीनताईची आली रे. ए गंमत जम्मत आली रे आली रे. ए गंमत जम्मत आली रे आली रे, खंडेरावाची आली रे, गंमत जम्मत आली रे आली रे, भक्तीची आली रे, भक्तीची आली रे. ए गंमत जम्मत आली रे आली रे, खंडेरावाची आली रे. ए गंमत जम्मत आली रे आली रे, भक्तीच्या आली रे. गंमत जम्मत आली रे आली रे, भक्तीच्या आली रे, खंडेरावाच्या आली रे, भक्तीच्या आली रे, खंडेरावाच्या आली रे, गंमत जम्मत आली रे, गंमत जम्मत आली रे. ए गंमत जम्मत आली रे आली रे, शिवनामाची आली रे, गंमत जम्मत आली रे आली रे, शिवनामाची आली रे. गंमत जम्मत आली रे आली रे, खंडेरावाची आली रे, गंमत जम्मत आली रे आली रे, खंडेरावाची आली रे. गंमत जम्मत आली रे आली रे, भक्ती नावाची आली रे, गंमत जम्मत आली रे आली रे, भक्ती नावाची आली रे, गंमत जम्मत आली रे. जय हरी, जय मल्हार, जय खंडेराव. ह्या व्हिडिओला आवडलाच असेल, गंमत जम्मत आली रे खंडेरावाची आली रे. जय मल्हार.